नमस्कार. अभिजात मराठीच्या 11व्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. यावेळी थोडासा एक वेगळा विषय मी याच्यामध्ये घेतलेला आहे. आत्तापर्यंत आपण कविता आणि श्लोक याच्याबद्दलच बोललो, पुढेही बोलत राहणार आहोत, पण आज जरा एक वेगळं वळण याला घ्यावं असं मला वाटलं. भाषांचं सौंदर्य ज्यावेळी आपल्याला पाहायला मिळतं त्यावेळी त्याच्यामध्ये जे विविध अलंकार असतात, तसंच सौंदर्याचा एक भाग म्हणजे त्या भाषेत असलेले वाक्प्रचार, शब्दप्रयोग किंवा म्हणी. आता म्हण म्हणजे काय, तर एखाद्या घटनेवरून, एखाद्या गोष्टीवरून सिद्ध झालेली काहीतरी उत्तर किंवा अर्थ, आणि हे अनेक लोकांनी म्हटलेलं असल्यामुळे त्याला म्हण असं म्हणत असावेत. म्हणजे कोणी ही म्हण रचली असं काही कुठे सापडत नाही. त्याच्यामुळे एका अर्थी पाहिलं तर म्हण, शब्दप्रयोग, वाक्प्रचार हे सगळे लोकवाङ्मयाचाच भाग आहे. मराठीमध्ये अनेक प्रकारच्या म्हणी आणि वाक्प्रचार आहेत. त्याच्यातले वेगवेगळे विषय असतात. कावळा, मांजर, हत्ती, तसंच चोर या विषयावर सुद्धा खूप आपल्याला पाहायला मिळतं. त्यातले एक दोन तीन नमुने बघूया की चोरावर मोर किंवा चोर सोडून संन्याशाला फाशी, चोराची पावलं चोरालाच कळतात, चोराच्या उलट्या बोंबा, चोराच्या मनात चांदणं. तर याच्यातल्या काही गोष्टी, काही म्हणी या गोष्टींवर तयार झालेल्या असतात. त्यातली एक आता आज आपण पाहूया, ती आहे चोर सोडून संन्याशाला फाशी. घटना अशी होते की एक राजा त्याच्या राणीला वाढदिवसासाठी देण्यासाठी उत्तम किमतीचा अत्यंत दुर्मिळ असा एक रत्नहार बनवून घेतो आणि वाढदिवसाच्या आदल्या दिवशी तो रत्नहार चोरीला जातो. सगळीकडे गोंधळ होतो, धावपळ होते, राजा प्रचंड संतप्त होतो. कोणी चोरला, कोणी चोरला? मग सगळे लोक पाठवली जातात, शिपाई पाठवले जातात आणि चोर सापडतो, मुद्देमालासकट सापडतो. राजा इतका संतप्त झालेला असतो की माझ्या घरात येऊन माझ्या बायकोसाठी केलेला हार चोरतोस, याला तात्काळ फाशी द्या. आता महाराजांची आज्ञा म्हटल्यानंतर त्याला फाशी द्यायला घेऊन जातात. त्याच्या गळ्यामध्ये गळफास घालतात. पण होतं असं की काही कारणामुळे त्या चोराची मान बारकुडी असते आणि ते सैल बसतं ते. आता सैल बसल्याने बिघडलं काही नसतं, पण चोर हुशार असतो आणि लबाड असतो. तो म्हणतो की हे सैल हो, याचा उपयोग होणार नाही.
मग आता काय करायचं? तर महाराज म्हणतात, काय रे आता काय करावं? तो म्हणतो, महाराज तुम्ही असं करा, ह्याच्या मापात बसेल ना असा एखादा गळा शोधून काढा, असा माणूस शोधा. महाराज म्हणतात, बरोबर आहे. सगळीकडे माणसं पाठवतात, ह्या मापाचा कोण आहे, ह्या मापाचा गळा कोणाचा आहे. तर हिंडता फिरता हिंडता फिरता शिपायांना नदीकाठी एक संन्यासी बुवा किंवा साधू महाराज डोळे मिटून असं ध्यान लावून बसलेले असतात. बरोबर त्यांचा गळा आणि त्या गळफासाचं माप जुळतं. यांना पकडून आणतात, त्यांना तिथे उभं करतात, गळ्यात फास अडकवतात, बरोबर बसतो आणि फाशीची शिक्षा दिली जाते. चोरी झाली म्हणजे गुन्हा झाला, चोर सापडला चांगली गोष्ट झाली, मुद्देमाल मिळाला हेही चांगली गोष्ट झाली, शिक्षा जाहीर झाली आणि कोणाला का होईना शिक्षा झाली, त्यामुळे सगळे संतुष्ट असतात. फक्त होतं असं की शिक्षेचा हेतू जो असतो तो निघून जातो, चोराला काहीच होत नाही आणि ज्याचा काहीही या गोष्टीशी संबंध नव्हता त्याला मात्र जीव घालवावा लागतो, जीव गमवावा लागतो. याला म्हणतात चोराला सोडून संन्याशाला फाशी. असंही ऐकिवात आहे की आजही काही पोलीस मंडळी, खरं खोटं माहीत नाही मला, पण काही पोलीस मंडळी जर त्यांना खरा चोर सापडला नाही तर कोणाला तरी पकडतात. मग तो वेडसर भिकारी असू शकतो, रस्त्याच्या कडेला झोपणारा एखादा माणूस असतो, त्यालाच पकडतात. त्याला पैसे देऊन म्हणा किंवा मार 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 मारून म्हणतात, कबूल कर, कबूल कर की तूच ते चोरलंस किंवा तूच हा गुन्हा केलास. आणि तो मार खायला नको म्हणून तो कोण असतो बिचारा, तो गुन्हा केला असं सांगतो, त्याला शिक्षा होते. ज्याने बॉम्बस्फोट घडवून आणलेला असतो तो सुटून जातो आणि चोर सोडून संन्याशाला फाशी दिली जाते. अशा खूप म्हणी आहेत, तुम्हाला आठवत असतील, आठवून बघा, त्याच्यातल्या गोष्टी काय असतील त्या पहा, सापडल्या तर ठीक आहे, नाहीतर आपण याच्यावर विचार करूच. तसंच आणखीन एक म्हण आहे की चोरावर मोर, पण मला खूप पाहूनसुद्धा कुठेही मोराचा संबंध सापडला नाही आहे बरं का. तर नमस्कार, पुढच्या भागात भेटू. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. नमस्कार.